श्रीकृष्ण जन्माध्याय प्रारंभ. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं. कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णाय नमः. जय जय परब्रह्म परमेश्वरा, जय जय निर्विकार परात्परा, जय जय परमपुरुषा अगोचरा, विश्वोत्पादका जगत्पती. ईश्वरा अगाध तुझी थोरी, वर्णवेना म्हणती वेदचारी. मी अबुद्ध पामर अविचारी, काय वर्णू गुण तुझे. जेव्हा जेव्हा धर्मास येते ग्लानी, तेव्हा तेव्हा तू अवतार घेऊनी साकार होतो या पवित्र मेदिनी, मानव वेश धरुनिया. दुष्टजनांचे निर्दाळन करुणी, साधू संताचे करितो रक्षण, सत्यधर्म संस्थापन्या कारण युगायुगे अवतरसी. त्या द्वापारयुगी चौथे चरणी, देवाधिदेवांचा तो मुकुटमणी, सोमवंशी क्षत्रिय कुळी जन्मुनी आला जगोद्धाराया. वसुदेव देवकीचे उदरी, परब्रह्म अवतरले भुवरी. पण कोण ते पुण्य अवधारी घडले असे तयांना, ऐसा प्रश्न करी परीक्षिती राव, उत्तर देतसे मुनिवर्य शुकदेव. याच कथेचा संपूर्ण भाव अल्पशब्दे सांगतसे. पूर्वी त्रेतायुगी पुण्यश्लोक, कुपक राजा कुपक राणी एक, पती पत्नी होते मोठे भाविक, नित्य स्मरती भगवंता. राजवैभव होते सुख संपन्न, पण उदरी नव्हते पुत्र संतान. म्हणती आमुच्या सारखे दैवहीन या त्रयलोकी असेना. पुढे आपुला क्षत्रिय राजवंश चालविना नाही कोणी वारस. ऐसी चिंता भाविती अहर्निश, दोघे पती पत्नी मानसी. म्हणती हा राजवैभव त्यागुनी, संन्यासाचे धर्म अंगीकारुणी, अरण्यवास स्वीकारावा जाऊनी, स्मरावे त्या ईश्वरासी. तोच आमुची इच्छा पुरविन, देईल आम्हा पुत्र संतान. चुकतील नरकाचे दुःख दारुण, म्हणती होईल सुखप्राप्ती. ऐसा मानसी विचार करुणी, द्रव्य संपत्ती द्विजास वाटुनी, प्रधाना हाती राज्यसूत्र देऊनी, संन्यास वृत्ते निघाली. आपुली ग्रामसीमा ओलांडुनी, निमित करीत अटन विजन, निरसे विरसे सेवित अन्न, इंद्रिय दमन करिताती. ऐसे भ्रमत भ्रमत अटनी, गिरिदरी सगळे ओलांडुनी.
पुढे सिंहपूर नामे राजधानी, तेथे दोन्ही स्थिरावली. अशा या थोर सिंहपूर नगरी, सुतप नामे राजा राज्य करी. सुतप नामे तयाची अस्तुरी, राज्य करीती आनंदाने. तया राज्याच्या निर्जनवनी, ते कुपक राजा कुपक राणी. यमुनेच्या तीरावरी जाऊनी तेथे बसले अनुष्ठाना. अशा कवनी एके शुभदिनी, सुतप राजा सुतप राणी प्रवेशले स्त्री प्रधानादी सुंदरवनी विहार करावयासी. प्रवेशता त्या विस्तीर्णवनात, अवकाळी वृक्षलता फलफूल भरित. पाहून झाले मनी विस्मयचकित राजा राणी दोघेही. ऐसे आश्चर्य पाहुणे भूपती म्हणे राणी सह प्रधाना प्रती, ऋतुकाळ नसता या वृक्षलती फुलफल कैसे फुलले. ते विहरत असता सुंदरवनी निसर्गरम्य एकांत ठिकाणी. दोघे तापसी बैसले अनुष्ठानी, अवचित त्यांनी पाहिले. राजा राणी प्रधानासहित त्यांचे समोरी जाऊनी त्वरित विनम्र भावे मनी आनंद भरित साष्टांग दंडवत घातले. मग पुसती तुम्ही कोण कवण, का सेविले ते हे तपोवन, काय संकट पडले तुम्हा दारुण, सांगावे हो आम्हा प्रती. ते म्हणती हे पुण्यश्लोक राया, भ्रमत भ्रमत आलो तुझी आठाया. आम्ही येथे परमात्मा वाय भेटाया अनुष्ठान मांडिले असे. मग सुतप राजा म्हणे तयास, सुख समाधाने करा रहिवास. पूर्ण करा आमुच्या तुमच्या अनुष्ठानास या माझ्या राज्यांतरी. मी सेवा करील असिनीत, जव तुमची तपश्चर्या चाले येथ. माझे अन्न द्यावे तोपर्यंत विनंती असे तुम्हासी. तापसी म्हणे हे भूपती राया, भिक्षा मागुने यतीने रक्षा विकाया. एका गृहीचे अन्न घ्यावया आज्ञा नसे शास्त्राची. भिक्षा मागून तुझी आक्षिती, देवा आठवू बसवू एकांती. आमुची तपश्चर्या करू पुरती, ये शब्द बोलिली असे. पुन्हा राये विनविले तयासी, माझे दैनिक भोजन घ्यावे महर्षी. प्रसन्न होऊनी म्हणाले तापसी, येथेच पाठवा भोजना. मग नृपती तयाचा प्रतिदिनी येत असे तो पक्वान्न घेऊनी. तेथे सहपांती त्या नित्यदिनी भोजन होय आनंदाने. ऐसे सहस्त्र वर्ष एकाग्रतेनी ईश्वर आठवणी ध्यानी मानी. तपश्चर्या करीती निर्भळवनी. एके दिनी आश्चर्य वर्तले, त्यांची परखड तपश्चर्या पाहुणी प्रसन्न झाला देवानंदघन. प्रत्यक्षात येऊनी दिले दर्शन त्या दोघा प्रती तेव्हा. आनंद भरे उठून लगबगीन चरणावरी घातले लोटांगण. भावभक्तीने केले पूजन, म्हणती देवा पावलास तू.
मग देव बोलता प्रसन्न होनी, तुमची तपश्चर्या पाहुनी, इच्छा फळ देतो तुम्हा लागुनी, काय माग पाहिजे. तेव्हा शीघ्र बोलली ऋषी भार्या, आम्हा प्रसन्न झालासी देवराया, तरी उदरा यावे तू आमुच्या पुत्र सुख द्यावे जी. आम्ही निपुत्रिक या संसारी, तेने अंतकरण जळताय भारी, आमुचे पुत्रत्व स्वीकार करी, हेच मागणे असो तुला. श्री प्रभूने मस्तकी हात ठेवणी, तात्काळ दोघा दिले वरदान. द्वापारीचे चौथे चरणी सगुण, अवतार घेऊ तुमचे पोटी. तेथे सोमवंशी यादव कुळी, सुरसेन राजा होईल महाबळी. तुझा जन्म त्याचे अवगळी, वसुदेव नाम पावेल. दुसरा मथुरापती राजा उग्रसेन, तया बंधू देवकी नामे जान. देविका कुशी कुपिका जन्मुन, नाम पावेल देवकी. 8 लक्ष द्वापाराचे शेवटी, तुमची आमची होईल गाठी. मग तेथे जाऊन मी जगजेठी, पुरविल मनोरथ तुमचा. चालले देवभक्ताचे भाषण, सुतप सुतपती आले भोजन घेऊन. पूर्ण कुटी बाहेर उभे राहून पाहिले सगळे त्यांनी. असे वरदान देऊनिया जेव्हा प्रभू गमन करीते झाले, तेव्हा सुपती आली त्वरे धावनिया, चरण धरुणी बोलली. ए दोघे केले येथे अनुष्ठान, आम्ही पुरविले त्यांना अन्न, सेवा केली त्यांची निशिदिन, पुत्र हेतू धरुनिया. पुत्र नाही आमुचे उदरी, तेने अंतःकरण दुःख भारी. आम्हा सुख नाही या संसारी, इच्छापूर्ती करावी देवा. प्रभू आलिंगन देऊनी तयासी, मने प्रसन्न झालो आपणासी. तुम्हा जन्म होईल गौळी वंशी, द्वापारीचे चौथी चरणी. आम्ही जन्म घेऊ यांचे उदरी, पुत्र सोहळा पुरवी तुमचे घरी. ऐशा परी पुढार देऊनी श्रीहरी तात्काळ अदृश्य झाले. पुढे द्वापार युगी गोकुळात सुतप झाला नंदगवळी मुख्यत. गोकुळ नगरी गोकुळाचे कुळात सुतपी यशोदा जन्मली. कुपक राजा जन्मला यदुकुळी, वसुदेव नाम पावला भूतळी. देवका उदरी कुपिका झाली, देवकी नामे तियेचे. पूर्वी सुतपरायाचे वनजेथ, द्वापारी मथुरा नगर बसले तेथ. अनुष्ठान गुंफा जे स्थानी निश्चित, तेथे बंदीशाळा निर्मिली. असो हे झाली पूर्वील कथा, पुढे काय वर्तले सांगतो आता. श्रोते देव ऐकावे देऊनिया चित्ता, संपूर्ण अवधानेसी. मग त्रेतायुग गेलिया नंतर, पुढे द्वापार युग आले सत्वर. सूर नृपतीचा सुरसेन पुत्र, त्या पोटी जन्मला वसुदेव. वसुदेव असे स्वरूप सुंदर, तयाचा नारी जन वेथ.
थोर. जिची दृष्टी पडे त्याच्यावर, तिया तशीच बाळे होती. असे पाहुनी सकल नगरवासी, थोर विकल्प भाविती मनासी. गाराणे सांगती सुरसेनासी, नृपती कोपला पुत्रा. राव म्हणे तू माझ्या पटाचा कुमर, असे निर्लज्ज कर्म करीतो थोर. हे प्रजाजन सगळे नारी नर, आपुले बाळके मानावी. स्त्रिया ते तुल्या माया बहिणी, पापदृष्टीने पाहू नये कोणी. परस्त्री अभिलाषिली ज्यांनी, तो भोगी महापातके. रावणे चोरुनी नेली सीता, भिले अभिलाषिली दमयंती माता. इंद्रे भोगिल्या अहिल्या पतिव्रता, भगे पडली त्याचे शरीरे. पित्याचा कोप पाहुनी वसुदेव, परिहार काही न लेई लाघव. अनुभवा यावया सत्यभाव, काय करी ऐका आता. मग त्याने चहू देशेसी चार, चहुवर्णी नंदी स्थापिले रुचिर. धेनु रिधता निकता टाकिती नजर, तया तैसीचे वासुरे होती. हे पाहुणे जना झाला परिहार, राई शांतविला आपुला कुमर. परी तो झाला अधिक क्रोधातुर, समाधान नये तयाला. आठही स्त्रिया तेथे सोडोनी, धाकुटी नववी पत्नी रोहिणी. सैन्यासह निघे तिला घेऊनी, उग्रसेनाची या पुराकडे. मार्ग क्रमित क्रमित वसुदेव, मथुरा राज्यात पातला जव. राये सन्मानुनी तया तव, ठाव दिदला यमुना तिरी. पुढे काय घडली हकीगत, उत्तर दिशेकडून अकस्मित. काशीश्वर राव आक्रमण करीत, चालून आला मथुरेवरी. गजबजली नगरीचे लोक समस्त, उग्रसेन आपुल्या सैन्यबळासहित. सामोरे उतरला युद्धांगणात, तुंबळ युद्ध पेटले. काशीश्वर राजा मोठा बलिष्ठ, संग्रामी कोणा न एके कोपाविष्ट. रथा बांधुनिया उग्रसेन वरिष्ठ, शस्त्रासहित आकळिला. चिंतातूर झाले कंसादिवीर, तेव्हा धावून आला वसुदेव शूर. सकल सैन्या देऊनी धीर, संग्राम मांडिला तयाने. काशीश्वर रावा पराजित करुनी, उग्रसेन नृपासी आणिले सोडवणी. विजयी वाद्य वाजवीत आनंदात, आला आपुल्या नगरासी. वसुदेवाचे अतीव शौर्य पाहुनी, उग्रसेन आनंदला आपुले मने. मने कन्या द्यावी या लागुनी, जोडावा सोयरा आपुला. ऐसा ऐकोनी पित्याचा विचार, कंसपुत्रा झाला आनंद थोर. भगिनीचे करावया स्वयंवर, मंडप उभारिले भरजरी. 56 देशीचे या नृपवरास, पत्रिका धाडुनी पाचरिले तयास. ऋषी मुनी वेदवक्ते ब्राह्मणास, आमंत्रण दिले सर्वासी. वसुदेव देवकीचे हळद लावुनी, वस्त्रालंकार बाशिंग बांधुनी. गोरज मुहूर्त वेळ साधुनी, बांबळ भट्टे लग्न लाविले.
असा पंचदिन लग्न सोहळा सुसर वाद्यान दे पार पडिला. अंबारी बसोनी वधूवराला वरात निघाली वाद्यघोषे. सोमवंशीचा जोडला मेहुणा, अहंकार वाटे कंसाची यामना. तेव्हा आकाशवाणी झाली गगना, मेदिनी सगळी थरारली. अरे कंसाचुरा, देवकीच्या उदरी 8 पुत्र होतील अवधारी. आठवा असे तुझा वैरी, अंत करील तो तुझा. ऐसे ऐकता होनी क्रोधयुक्त, हाती खड्ग घेऊन या त्वरित. करावया देवकीचा अंत, पवन वेगे धाविन्नेला. तेव्हा जरा नंदनादी वीर समस्त, म्हणती करुणे स्त्रियेचा घात. लिहिले असे हे धर्मशास्त्रात, ते कोणाचे न ऐकेना. तव वसुदेव म्हणे कंसासुरा, प्रारब्धी असे न ते चुके नरा. मी सांगतो बरवा विचारा, जो जन्मेल पुत्र आठवा, तो देईल तुझ मारावयासी. भाक देवनी सांगतो तू जसी, हा बोल म्हणवला कंसासी. फाकले वराडे संतोषे, मग कारागृहात बंदीखानी. लोहबंद हाती पायी घालुनी, ठेविले तेथे दोन्ही पती पत्नी. त्यानीच कंसासुरे. किती एक दिसा तारुण्य भरी, गरोदर राहिली देवकी सुंदरी. 9 मासे पुत्र जन्मला उदरी, जसा का वसुदेव दुजा. त्याचा टाहो ऐकताच तत्क्षणी, संरक्षण उठले खडबडोनी. मात सांगती कंसासी जाऊनी, देवकीसी पुत्र झाला. दूताची मात ऐकुनी लवलाही, कंस धावला बंदीशाळे गेही. देवकी पुत्रा बंधू हाती देई, पाहुनी तो म्हणे चांग बाळ. कंस वदे देवकी वसुदेवा, हा बाळ तुमचा तुम्ही ठेवा. जो माझा वैरी जन्मेला आठवा, त्याचा मी वध करीन. असा शब्द ऐकूनी पती पत्नी, आनंदले पावले अंतःकरणी. बाळ का लिंबलोन उतरवनी, कुरवळोनी पुन्हा पुन्हा. तो तृष्ट नष्ट पापरासी, परतून आला आपुल्या गृहासी. तव अकस्मात आले नारद ऋषी, आदरातिथ्य केले त्याने. मग तयासी बोल विधिनंदन, क्षेम वार्ता सांग तुझ लागुनी. कंस वदे गेलो होतो धावुनी, देवकीचा पुत्र वधावया. तो भगिनीचा पहिला नंदन, कासया करू मी त्याचे कंदन. माझा वैरी तो आठवा जाण, म्हणून आलो माघारा. नारद म्हणे अगा कंसासुरा, तुझी बुद्धी भ्रष्टली वाटते चातुरा. जवळ आला तुझा अंतकाळ पुरा, मजसे वाटतसे. अरे कंसा मुढा विचारी, जशी आकाशी झाली अशरीरी. आठवा पुत्र खरा तुझा वैरी, परिक्रमे का व्यतिक्रमे शेवटीले क्रमे असे तो आठवा, की पहिला मधला जाणावा. ऐकायसा कोणी कडूनी तो गणावा, कळाले नाही तुझसी. म्हणून व्याधी किंवा वैरी सबळ, नाश त्याचा करावा तात्काळ, तरी घालवू नको ही वेळ, पुत्र जन्मेल तो मारावा. असे बोलून या विधिनंदन ब्रह्मलोकी गेला त्वरे निघून. तेव्हा कंस उग्रसेन धारण करून शीघ्र बंदीशाळे पातला. तो जव गेला बंदीशाळे भीतरी, तव बाळ पाजित होती सुंदरी. हुसकून घेतला आपुले करी, शिळे आपटोने मारिला. असे सहा बाळक मारिले त्याने. वसुदेव देवकी आक्रदंती निशिदिनी. म्हणती क्रमे जे लिहिले विधीनी, ते भोगेल लागेल आता. असो ऐशा परी अहर्निश दुःखित, बंदीशाळे कालक्रमणा करीत. सातवा गर्भ देवकी स्थिरावत, आनंद झाला दोघाही. तेव्हा 7 मास होता गर्भास, देवे आज्ञापिले आद्यशक्तीस. काढून या देवकीच्या गर्भात रोहिणी पोटी सुवावा. जेव्हा रोहिणी असता निद्रिस्त, पोटी गर्भ घातला अकस्मात. जव निद्रेतुनी झाली ती जागृत, भासे पोटी गर्भ संभवला. ती मानसी झाली अति भयभीत. तेव्हा नारद आले तितक्यात. चिंता करू नको म्हणे ब्रह्मसूत, बळीभद्र येईल तुझे उदरी. इकडे उदरीचा गर्भ गेला म्हणून दुःखी झाले होते पती पत्नी. विलापे आक्रदंती रात्रंदिनी, धाय मोकुलनी पुत्र वियोगे. भावभक्तीने विनविती भगवंता, तूच सर्व करता हरता असता. किती अंत पाहतो आमुचा आता, दीनानाथ दयानिधी. असी नम्र प्रार्थना करिता क्षणी, तेव्हा कानी पडली आकाशवाणी. वसुदेवा चिंता न करी मनी, उदरी येईल परब्रह्म. द्वापारी चौथे चरणी परमात्मनास, इच्छा झाली अवतार घेण्यास. वसुदेव देवकी कुशी जन्मण्यास, उत्सुक झाला परमात्मा. लगेच यशोदेशी स्थिती देऊनी, अवतरली मुख्य शक्ती जाण. युग व्यवस्थे परी गर्भधारण, इच्छा मात्रे करविली. पाहुनिया जीव अविद्यायुक्त, माया स्वरूप पडले एकांत. तयासी करावया बंधमुक्त, कृपा दृष्टी घातली. जीवोद्धार करावया आपण, चिद्ब्रह्ममूर्ती केली धारण. परमैश्वर्य अंगीकृत करुण, अव्यक्तातून व्यक्त झाला. जे मुख्य शक्ती चैतन्य माया, आज्ञापिली सृष्टी रचना करावया. सकल देवता व्यापारुनिया, सूत्र चालवी कुशलपणे. तो सर्व साक्षी सर्वात्मक भगवंत, पुरवावया वसुदेव देवकीचा हेत. कशापरी अवतरला प्रभू तेत, ऐकावे श्रोते जनी. सृष्टी व्यवस्थे परी जे संवत्सर, त्यात 12 मास गणना थोर, श्रावण मास असे जो पवित्र. वद्य अष्टमी तिथीला बुधवारेसी समयी मध्यरात्री, चंद्रोदयी त्या रोहिणी नक्षत्री, मेघवर्षिती घनघोर अंबरी, काळिया पसरली चहूकडे. ब्रह्मानंद परात्परा कैवल्यपती, स्वीकार करुणी विज्ञान शक्ती. अष्टवर्षाची बालकमूर्ती अवतीर्ण झाली तेथ. चतुर्भुज दिव्यांग श्यामकांती, इंद्रनीळ प्रभा पूर्ण झळाळती. ऐसी पूर्णकृती श्रीकृष्णमूर्ती, तेज फांकले बंदिशाळे. शंख चक्र गद्म पद्मधारी, रत्न खचित मुकुट शोभे शिरी, वैजयंती माळा रुळे दांदोवरी, कासे पितांबर झळकला. अशा परी पाहुणी कैवल्यपती. वसुदेव देवकी तया नमस्कृती, भक्तिभावे षोडशोपचारी पूजिती, चरण क्षाळन करोनिया. मग म्हणती दया घना श्रीहरी, आमुची इच्छा केलीस पुरी. पण या संसारी कष्टलो भारी, दुःखाग्नी होरपळलो. यानीच कंसासुरे चांडाळे, आम्हा कोंडोनिया बंदिशाळे. जन्मता क्षणीच साही बाळे, वधिली याने आमुची. मी सातवेनी राहिले गर्भिणी, आनंद झाला होता आमुचे मनी. परी तो गर्भच ने गेला जिरोनी, फार दुःखी झालो देवा. जगतपती म्हणे हे माता पिता, काही न चिंता करावी आता. मी दुःखिताचा दुःख हरता, पुत्र सोहळा पुरवील माते. मी बाळक वेशानी धरीन, त्वरी गोकुळी जावे घेऊनी. मज यशोदा जवळ ठेवनी, तिच्या कन्या घेऊन यावी. वसुदेव म्हणे हे दया घना, हाती पायी साखळी बंधना. पुढे आठवी येईल नदी यमुना, वाट कैसी होईल तेथे. श्रीरंग म्हणे ताता वसुदेवा, माझा चरणबंधनासी लावावा. तयासी दारवंट्यासी स्पर्शावा, सताड उघडतील दाडे. या परी यमुना उतरला क्षणी, चरण स्पर्शावा उदका लागुनी. तात्काळ मार्ग मोकळा होऊनी, सुखरूप जाशी पैलतिरी. असे बोलता बोलता चक्रपाणी, दोघा मेहिनी विद्या संचरुनी. निद्रावस्थे पूर्णपणे भुलोनी, बाळमूर्ती होऊनी पहुडले. देवकी जागृत झाल्यावर, पुत्र देखिला तिने समोर. निद्रावस्थे प्रसवला कुमर, भास झाला तियेसी. ऐसा अवतरला भक्त सखा, नकळे सकल देवादिका. अथवा आगम निगम लोका, ज्ञानी जन जाणली. एका मागील कथेचे अनुसंधान, दूर झाला वायू आणि पर्जन्य. देवकी म्हणे वसुदेवा लागून, देव म्हणितले ते करावे.
जव न कळे कंसासुरासी, तव गोकुळी न्यावे बाळासी. त्वरी ठेवून यावे यशोदे पासी, नंदाच्या घरी जाऊन या. वसुदेवी डोई घेतला श्रीकृष्ण, बंधनी लागता त्याचे चरण. मुक्त होतात तक्षणी त्यातून, हळूहळू पुढे चालला. सर्वही रक्षक निद्रा भरे पाहुनी, सातही दार वंठ्या पाद लावणी. कवाडे उघडी झाली देखुनी, सहर्ष बाहेरी निघाला. पर्जन्य वर्षे रिमझिम झारी, शेषे फडा धरुनी देवावरी. पुढे पाहता अमर्यादक उदक भेरी, यमुना दाटली महापुरे. तिथे चरण लागता तक्षणी, विभागली यमुना नदीचे पाणी. वसुदेव बाळकृष्णास घेऊनी नंदगृहासी पातला. जेव्हा प्रवेशले नंदाचे मंदिरी, तेव्हा यशोदा होती निद्राभरी. वासुदेवासी ठेवून या शेजारी, कुमरी घेऊनी परतला. यमुना विभागली पाहिल्यावरी, शीघ्र पातला बंदिशाळे भीतरी. पूर्ववत लोह बंध अडकले करी, कवाडे आपुल्या बंद झाली. कन्या ठेवता देवकी जवळी, म्हणाय तेव्हा ती दिदली किंकाळी. सेवक जागृत झाले ते वेळी, म्हणती आठवा जन्मला. कंसा जाऊनी जाणती ही मात, म्हणती देवकी झाली प्रसूत. तो कोपला का जैसा कृतांत, धावनी आला बंदिशाळे. तेव्हा देवकी म्हणे बंधुराया, हा कुमर नव्हे जन्मली तनया. तियेसी वधीन तू कासया, ही नव्हे तुझा वैरी. तो म्हणे ही प्रत्यक्ष विषवल्ली, क्रोधे बोलुनी पायी धरली. आपटावया शिळे जवळी नेली, तिनी सटले वरचे वरी. नभा माझी धरिले रूप विशाळ, जशी का विद्युलता चपळ. कडाडली मेघासम विक्राळ, थरथर कापली धरत्री. तेव्हा ती कंसासी बोले गर्जुनी, वसुदेव देवकी बंदिशाळे घालुनी. साही बाळक मारिले आपटुनी, केला सिहाय कल्लोळ. आपुला पिता घालुनी बंदिखानी, राज्यारूढ झाला मुढा शिरोमणी. गांजिले सकळ राये ऋषी मुनी, भयंकर पाप केले त्वा. या कारणे परब्रह्म परमेश्वर, निर्गुणातुनी झाला साकार. आजी तुवा करावयासी ठार, देवकी उदरी जन्मला. अरे महापापी दुष्ट चांडाळा, तुझा वैरी नांदत आहे गोकुळा. असे बोलुनी चैतन्य बाळा अंतर्धान पावली. असी ऐकून तियेची वाणी, कंस घाबरला आपुले मनी. आला राजमहाली निघोनी, भयभीत होऊनिया. मने विरोध केला वसुदेवासी, मी उगीच छळले भगिनीसी. फार पस्तावाया आपुले मानसी, रात्रंदिनी दिसे आठवा. मग बोलावनी आपुल्या सेवकाते, देशोदेशी पाठविला झाला त्याते. शोधुनी काढावे माझ्या वैराते, आज्ञा करी सर्वासी.
इकडे ए गोकुळ भुवनी यशोदेसी पुत्र झाला म्हणून आनंदल्या गोकुळच्या कामिनी. त्यांनी महोत्सव मांडिला, घरोघरी गुढ्या तोरणे उभारती, दारी सुस्वर मंगलवाद्य वाजविती. गोकुळ नगरी जे जन विराजती ते धन्य जगी होती. असो हे श्रीकृष्ण जन्माख्यान, जे माझे यथामती केले वर्णन, अति स्वल्प भाषेमध्ये लिहून अध्याय पूर्ण केला. ही अल्प स्वल्प लीलामृत कथा, तोच प्रभू माझे मुखे बोलविता, तया विन कोणी नसे बुद्धिदाता या सकळ जगामादी. आता ज्याचे प्रसन्नतेन करुण काव्य सरिता वाहते निशिदिन, तया वंशवाद्य नाम अभिधान शैवली करपटी स्थापिला. याच कुळी गीता नामे योगिनी, दीक्षागुरु निमित्त मजकारणी. शेवटी अभिवंदन तियेचे चरणी वारंवार करीत असे. मुनी दामोदर वेली शैवलीकर, तो परमार्गाचा असे किंकर, गुरुकुळासी करुणी नमस्कार. जन्माध्याय संपवितो. इति श्री कृष्ण जन्माध्याय संपूर्ण समाप्त. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय.